नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे वन मिनिट साडी असते ती वन मिनिट साडी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अगदी सुंदर तिचा लुक असतो आणि मी तुम्हाला ते नंतर दाखवणार आहे. आधी मी तुमच्याशी थोडं बोलणार आहे कसं की म्हणजे आता मी जे कलेक्शन आता नवीन आलं आहे आणि लग्न सीझन वगैरे पण चालू आहे, तर जास्त करून जे वन मिनिट साडी असते, वन मिनिट म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वन मिनिट साडी अशी असते की फास्टमध्ये जर आपल्याला वेअर करायची असेल, जर आपल्याकडे वेळ कमी असणार तर आपण ती साडी वेअर करू शकतो. ती असते वन मिनिट साडी आणि वन मिनिट साडी जी असते तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. अबोज की म्हणजे तुम्ही काहीतरी व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवली असणार आणि जर का ही व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवणार तर हिची जास्त करून डिमांड असते आणि लेडीजांना हे कन्सेप्ट जे असतं ते खूप आवडत असतं, कारण तिचा जो लुक असतो ना अगदी सुंदर असतं आणि त्याच्यावरती मेन म्हणजे आपल्याला भेटत असतं रेडीमेड ब्लाऊज आणि तो कन्सेप्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अगदी सुंदर असं त्याचा कन्सेप्ट असतो. वन मिनिट साडी म्हणजे मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही बघत असणार पोस्टरमध्ये ही आहे वन मिनिट साडी आणि त्याच्या आतमध्ये तुम्हाला दिलं गेलेलं असतं जे आहे गोल्डन कलरचं गोल्डनचं वर्क केलं गेलं आहे आणि मरून कलरची हे ब्लाऊज आहे. अगदी सुंदर हिचा पॅटर्न असतो आणि मी तुम्हाला ती साडीच दाखवणार आहे. अगदी सुंदर असा हिचा लुक असतो आणि जी वेअर करतात आपण अगदी सुंदर तिचा लुक आपला दिसतो. तर हे तुम्ही बघत असणार हे त्याचं ब्लाऊज आहे. वाव. आणि मित्रांनो जर का याची साईज वगैरेचा काही प्रॉब्लेम तुम्हाला वाटत असणार तर याच्यामध्ये तुम्हाला दिलं गेलेलं असतं. ही झीप तुम्ही बघत असणार, ही झीप तुम्हाला आतमध्ये दिली गेलेली आहे आणि मार्जिन सुद्धा दिली गेलेली आहे. तर तुम्ही हिला फिटिंग किंवा थोडं सी ढिल्लं करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. वाव, अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे. तुम्ही बघत असणार अगदी रेडीमेड ब्लाऊज आणि आपल्याला कमीत कमी रेटमध्ये ही वस्तू भेटत असते. आणि ही जी वस्तू आहे मित्रांनो हिच्यामध्ये आपल्याला खूप सारी मार्जिन काढता येते. आणि तुम्ही जर का तुमच्या शॉपमध्ये डम्मी वगैरे असला तर तिला डम्मीला तुम्ही वेअर करा, अगदी सुंदर तिचा लुक दिसतो. आणि ही तुम्हाला साडी मी दाखवणार आहे, अगदी सुंदर ही साडी आहे. लायक्रा फॅब्रिकमध्ये ही तुम्हाला भेटून जाते. हे जे तुम्ही बघत असणार हे पॅटर्न आहे आणि हे तुम्हाला पूर्ण हा पल्लू येणार आहे सोबत. वाव, हिचा पॅटर्न बघत असणार मित्रांनो, अगदी सुंदर हिचा लुक आहे आणि पूर्ण डिझायनर जे फ्लावर्स केले गेलेलं आहे आणि सिक्वेन्स याच्यामध्ये फ्लावर केले गेलेलं आहे. अगदी सुंदर हिचा पॅटर्न दिसत आहे तुम्हाला. मी तुम्हाला दाखवलं होतं कॅटलॉग, जो हिचा घातल्यानंतर लुक येतो तो असा येतो मित्रांनो. तर हे तुमच्या शॉपमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता. वाव, व्हाईट कलरमध्ये ही साडी आहे आणि मित्रांनो तुम्हाला व्हाईट कलर असेल, अजून अदरही काही कलर बघायचे असणार तर तुम्ही Call करू शकता, मेसेज करू शकतात आणि खूप सारे कलेक्शन तुम्हाला भे बघायला भेटून जाणार. हे तुम्हाला भेटत आहे नेटमध्ये, अगदी सुंदर ही अशी साडी आहे आणि तुम्हाला ही डबल नेटमध्ये भेटत आहे. अधिक सॉफ्ट नेट आहे हिचा आणि पूर्ण सिक्वेन्सचं हे ब्लाऊज आहे. अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि साडी वाव, एकदम पार्टीवेअर ही साडी आहे. तुम्हाला पार्टीवेअर आता कारण लग्न सीझन पण चालू आहे, अगदी पार्टीवेअर ही साडी तुम्हाला भेटत आहे. वाव, एकदम सुंदर अशी साडी आहे. तुम्ही बघत असणार हिची डिझाईन जी आहे ना अगदी सुंदर आहे. पूर्ण फ्लावर्स केलं गेलेलं आहे आणि हिच्यामध्ये पूर्ण बारीकीने मोतीचं काम केलं गेलेलं आहे. मी तुम्हाला ही पूर्ण साडी दाखवणार आहे की ही कशा टाईपची जे आहे ती कशा टाईपची साडी आहे. ही पूर्ण प्लेट दिली गेलेली आहे आपल्याला, आपण इझिली हिला वेअर करू शकतो. आणि हे जे पॅटर्न दिलं गेलेलं आहे तुम्हाला हे असं तुम्ही वेअर करू शकतात. अगदी सुंदर हे जे फ्लावर पॅटर्न आहे अगदी सुंदर आहे. हे जे काम केलं गेलेलं आहे पूर्ण नेटवरती केलं गेलं आहे मित्रांनो. तर अशा टाईपचं तुम्ही कन्सेप्ट व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. घरी बसून सुद्धा हा बिझनेस तुम्ही करू शकतात. कारण मित्रांनो मी तुम्हाला अलग अलग पॅटर्न दाखवते. असे पॅटर्न तुम्ही जर तुमच्या शॉपमध्ये ठेवत आहेत, जर का डम्मीला तुम्ही वेअर करत आहेत, नाही तर मग असं काही तुम्ही हँगिंग करत आहेत तर कस्टमर तुम्हाला कस्टमर नक्कीच आपल्याकडे ॲट्रॅक्टिव्ह होणार आणि ते आपल्याकडे नक्कीच मागणी करणार. हा अगदी सुंदर असा पॅटर्न तुम्ही बघत असणार. ही साडी मी तुम्हाला दाखवणार आहे, ग्रे आणि ब्लॅक कलरमध्ये ही भेटत आहे आणि अगदी छान हिचा पॅटर्न आहे. हे पूर्ण फॅन्सी तुम्हाला ब्लाऊज भेटत आहे. हे मित्रांनो मेन म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे, हे ब्लाऊज शिवायला तुम्ही जाणार ना तर हे आठशे नऊशे रुपये हे ब्लाऊज शिवायला तुम्हाला लागत असतात. हे बघा अगदी सुंदर असं याचा पॅटर्न आहे, पूर्ण नेटमध्ये आणि याला पूर्ण स्टोनचं काम केलं गेलेलं आहे. आणि साडी वाव अगदी ब्लॅक कलरमध्ये आहे. ब्लॅक कलर मला खूप आवडतो. हा जो आहे तुम्हाला हा मी पल्लू दाखवत आहे, अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे. आणि ही जी आहे तुम्हाला वेअर करण्यासाठी हे बघा, हे हुक वगैरे तुम्हाला अगदी ओके, अगदी सगळं तुम्हाला रेडी येणार आहे. रिबीन वगैरे पण सुद्धा येणार आहे फिटिंग वगैरे करण्यासाठी. अगदी सुंदर हिचा जो पॅटर्न आहे ना, ही तुम्हाला प्लेट्स वगैरे भेटत आहे हे. आणि जे खाली जे येते हे पूर्ण फ्लेअर तुम्हाला भेटणार आहे. अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे. ब्लॅक कलर आणि ग्ले ग्रे कलरमध्ये कॉम्बिनेशन दिला गेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण पूर्ण रेडी ही साडी येणार आहे आणि जो लुक येणार आहे अगदी सुंदर येणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही खूप सारे मॅ मार्जिन काढू शकतात. हे व्हेरायटीमध्ये खूप सारे कलेक्शन येत असतात, जे लायक्रा फॅब्रिकमध्ये असतात, सिल्क साडीमध्ये असतात. वाव, अगदी हा ग्रे कलर आहे आणि ब्लाऊज तुम्ही बघत असणार अगदी सुंदर डिझायनर हे ब्लाऊज तुम्हाला दिसत आहे. आणि बॅक पॅटर्न तुम्हाला दाखवलं आणि पुढे पण सुद्धा याचं पॅटर्न अगदी सुंदर आहे. आणि जी आहे तो इंग्लिश कलरमध्ये तुम्हाला हे पॅटर्न दिलं गेलेलं आहे. असे मी वेगवेगळे तुम्हाला कन्सेप्ट दाखवत आहे. जर का अजूनही तुम्हाला काही वेगवेगळे कन्सेप्ट बघायचे असणार, वाव तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकतात मित्रांनो. हे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत आहे, ते घरी बसल्यासुद्धा तुम्ही मागवू शकतात. बघत असणार अगदी प्लेट वगैरे तुम्हाला एकदम रेडी येते आहे. आणि हे जे आहे तुम्हाला हे पेज हे तुम्हाला इथं येणार आहे. अगदी सुंदर हिचा लुक दिसत आहे ग्रे कलरमध्ये आणि फॅब्रिक आहे तुम्हाला लायक्रा फॅब्रिक, इम्पोर्टेड जे फॅब्रिक असतं ना, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये हे तुम्हाला पॅटर्न भेटत आहे. अगदी सुंदर असा हिचा पॅटर्न आहे. आणि अजून तुम्हाला खूप सारी व्हेरायटी मी दाखवणार आहे. आता मी दाखवणार आहे तुम्हाला हा लुक जो ब्लॅक कलरमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटत आहे अगदी रेडी. आज मी विचार केला की माझ्या मित्रांना काहीतरी मी वेगळं दाखवू, कारण आता लग्न सीझन वगैरे पण आहे, म्हणून विचार केला की माझ्या मित्रांसाठी मी काहीतरी व्हेरायटी घेऊन जाऊ. आणि हे तुम्हाला भेटत आहे ब्लॅक कलरमध्ये पूर्ण नेट केलं गेलं आहे आणि लॉंग स्लीवमध्ये हा पॅटर्न आहे. जो हिचा लुक येणार आहे मित्रांनो, अगदी सुंदर हिचा लुक येणार आहे. आणि जी ब्लॅक कलरची साडी आहे ती पण एकदम सिल्क साडीमध्ये तुम्हाला भेटून जाते. अगदी सुंदर हिचा लुक आहे. जर का मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या मैत्रिणी असतील त्या आता जर दि पूर्ण दिवस तर काम नसतं, तर जर का तुमच्याकडे टाईम आहे तर हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात. कारण हे बिझनेस स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज बघायला भेटून जाते. कस्टमर काय मागतात, आपल्याला काय वस्तू ठेवायची हे सगळं तुम्हाला त्याच्यात समजायला येतं. हे बघत असणार एकदम सुंदर असा हिचा लुक आहे. पूर्ण डायमंडमध्ये इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे भेटत आहे. ब्लॅक कलर हिच्यामध्ये दिला गेलेला आहे. वाव, ह्याच्यामध्ये पूर्ण स्टोनचं काम केलं गेलेलं आहे. आणि अजूनही काही कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही हाय मेसेज करू शकतात, नाहीतर कॉल करू शकतात. तर तुम्हाला जे पण काही प्रॉडक्ट बघायचे असेल तर तुम्ही बघू शकतात. वाव, अगदी सुंदर असं याचं ब्लाऊज दिलं गेलं आहे. पार्टीवेअर हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे तुम्ही आपल्यासारखे लेडीज असतात, मुली असतात, तर ते you wear करू शकतात. कारण हे व्हेरायटी अशी आहे की कोणीच म्हणणार नाही की हे कलेक्शन मला नाही आवडत किंवा हे वेअर करणं मला नाही आवडत. ही पूर्ण तुम्हाला स्कर्ट स्टाईलमध्ये रेडीमेड भेटणार आहे. अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे, मरून कलरमध्ये आहे. वाव, अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे. आणि हे तुम्हाला मी सांगितलं होतं आपण असं वेअर करू शकतो. ही पूर्ण तुम्हाला स्कर्ट टाईप असं तुम्ही वेअर करू शकता. तुम्ही बघत असणार स्कर्ट टाईप ही वेअर करायची आहे. आणि तिचा जो लुक आहे तो मित्रांनो मी तो लुक तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सुंदर असा हिचा लुक आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे जे सिल्क साडी आपण बघत होतो, जर का तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजमध्ये सिल्क साडी हवी असणार तर अशा टाईपने तुम्ही वेअर करू शकतात. अगदी सुंदर हिचा रामा कलरमध्ये हा पॅटर्न दिला गेलेला आहे लटकन सोबत. आणि सिल्क साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सुंदर हिची पॅटर्न आणि डिझाईन केले गेलेले आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण विविंग केलेलं भेटणार आहे मित्रांनो. तर हे तुम्ही तुमच्या कस्टमरांना व्हेरायटी दाखवू शकतात. वाव, अगदी सुंदर ब्लॅक कलरमध्ये आणि गोल्डन जरीचं याच्यात काम केलं गेलेलं आहे आणि याच्यात तुम्हाला लटकन दिले गेलं आहे. जो लुक येतो ना अगदी मित्रांनो सुंदर येतो. तुम्ही नक्कीच नक्कीच हा कन्सेप्ट ठेवा. अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला असं काही नाही आहे, सगळे प्रॉडक्ट तुम्हाला नवीन नवीन भेटणार आहे. आणि जो वाव, हिचं ब्लाऊजचं डिझाईन तुम्ही बघत असाल मित्रांनो अगदी सुंदर आहे.
जे पार्टीवेअर कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे, जो लुक आहे ना, आणि तुम्हाला याच्यामध्ये स्लीव पॅटर्न वगैरे सुद्धा भेटत असतात. हे तुम्हाला याच्यामध्ये स्लीव जे आहेत ते पण भेटणार आहे आणि एकदम कोटी स्टाईलमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि ही आहे त्याच्या तिची साडी, सिल्क साडीमध्ये दाखवत आहे. रेडीमेड ब्लाऊज, जर महाराष्ट्रामध्ये जास्त करून सिल्क साडी चालते, पार्टीवेअर पण मी तुम्हाला दाखवलं तर हे वस्तू तुम्ही तुमच्या शॉपमध्ये मित्रांनो ठेवू शकतात. अगदी सुंदर, वाव, हिची जी बॉर्डर आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर हिची बॉर्डर आहे रेड कलरमध्ये आणि अगदी सुंदर हिची बॉर्डर वाटते आहे. वाव, तुम्ही बघत असणार मित्रांनो, एकदम गोल्डन कलरचं हिच्या धाग्याचं काम केलं गेलेलं आहे, वर्क केलं गेलं आहे आणि छोटी बुट्टीमध्ये हिचं विविंग केलं गेलेलं आहे. आणि तिचा लुक जो मी तुम्हाला सांगू ना मित्रांनो, तिचा लुक जो आहे ना अगदी सुंदर आहे. वाव, खूप छान वाटते हे वेअर केल्यानंतर. तर मित्रांनो अशा टाईपचं कलेक्शन तुम्हाला बघायचं असणार आणि वेअर केल्या गेल्यानंतर कशा प्रकारे ती साडी दिसत असणार तुम्ही बघतच असणार. ही माझी मैत्रीण आहे <laughs> आणि तिने हे वेअर केलेलं आहे, अगदी सुंदर ती दिसत आहे. एकदम जे विविंग केलेलं असतं याच्यामध्ये पण धाग्याचं आतमध्ये इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे आणि याच्यामध्ये पूर्ण मोतीचं काम दिसत असणार आणि छोटीशी बॉ बॉर्डर आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे ना तुम्ही बघत असणार अगदी सुंदर असं हिचा कट आहे आणि हे आहे ब्रॉकेट ब्लाऊज, तिच्यामध्ये गोल्डन कलरचं तुम्ही काम बघत असणार आणि पूर्ण सिक्वेन्सचं काम केलं गेलेलं आहे. तर आपल्यासुद्धा अंगावरती वेअर केल्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे. तर हा जो कन्सेप्ट आहे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात आणि अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही नक्कीच या. खूप सारे प्रोडक्ट तुम्हाला बघायला भेटून जातील, खूप सारे व्हरायटीज तुम्हाला भेटून जाणार. तुम्ही जर का इथं नाही येऊ शकत आहेत तर मित्रांनो तुम्ही घरी बसल्यासुद्धा ऑनलाईन हे प्रोडक्ट मागवू शकतात. तर मी तुम्हाला भेटणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो मी सांगणार आहे की तुम्हाला अजूनही अशा प्रकारचे जे व्हिडिओ बघायचे असणार तर तुम्ही बेल आयकन करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हे पण मी जे काही दाखवलं आहे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ही व्हेरायटी नक्कीच ठेवा, खूप सारं तुम्हाला प्रॉफिट भेटणार आहे. आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी बाय.